नमस्कार, माझे नाव आदित्य सोमनाथ बच्चा.
नमस्कार, माझे नाव प्रतीक दादासाहेब शिंदे.
आम्ही दोघं मिळून एक प्रोजेक्ट तयार केला. त्या प्रोजेक्टचे नाव अपघात नियंत्रण प्रणाली. या प्रोजेक्टचे कारण की भारतात दरवर्षी खूप ॲक्सिडंट होतात आणि ॲक्सिडंटमुळे खूप जीवितहानी होते. त्यामुळे एक अशा प्रणालीचा वापर केला, त्यामुळे अपघातची संख्या खूप कमी होईल आणि हा प्रोजेक्ट आपल्या घाटात केला पाहिजे. आणि NCBRच्या अहवालाच्या नुसार 4,03,116 गंभीर रस्ते अपघात झाले. त्यामध्ये 3,55,884 लोक गंभीर जखमी झाले व 1,55,822 लोकांचा मृत्यू झाला. त्यामुळे अशा प्रणालीचा वापर केला की त्यामुळे अपघात होणार नाही. आणि LDR हा एक सेन्सरचा यूज करून आम्ही हा प्रोजेक्ट बनवला. इथे बजर लावले, त्यामुळे असा हा आवाज बजरचा होतो आणि हा आता लेझर या LDRवर पडतो व ते जेव्हा गाडी जाते ना तेव्हा याला कळतं इकडनं गाडी येते आणि जेव्हा गाडी जाते तेव्हा हे सायरन आवाज करतं की याला कळेल इकडनं गाडी येते. त्यामुळे आम्ही या प्रोजेक्टचा विचार केला. धन्यवाद.